मित्रांनो नमस्कार. आपण पहिल्या भागामध्ये बघितलं की प्रमोद पवार हे उद्या तीस तारखेला अमरण उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे वाडा भिवंडी रस्त्यावर ज्या पद्धतीने बिलं काढली गेलेली आहेत आणि ते त्या संदर्भात ते सातत्याने बोलत आहेत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया की या रस्त्यावर भ्रष्टाचार नेमका कसा झालेला आहे. प्रमोदजी, तुम्ही सातत्याने म्हणताय की भ्रष्टाचार झालाय, कुठल्या तरी तुम्ही ठेकेदाराला टार्गेट करताय, त्यांचं नाव घेऊन सांगताय यांनी बिलं काढली, यांनी पैसे खाल्ले. नेमका भ्रष्टाचार झालाय का आणि झाला असेल तर तो कसा झाला?
सर, साधं सरळ गोष्ट आहे की मी कुठल्या कोणा ठेकेदाराला वैयक्तिक माझं काही वैर नाही, कुठल्याही ठेकेदाराचं माझं कुंपणावून भांडण नाही किंवा कोणीही माझा स्पर्धक नाही. मुळात मी कुठला राजकीय नेता असल्यामुळे मला राजकारणाचा पण काही प्रश्न नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. या रस्त्यामध्ये जेव्हा सुप्रीम कंपनीचं टोल टर्मिनेशन झालं तेव्हा साहजिकच पीडब्ल्यूडी कडे जबाबदारी आली आणि पीडब्ल्यूडीने त्या काळामध्ये छोटे छोटे पॅचेस करून त्या रस्त्याचे खड्डे भरण्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले. आपल्याला एक कल्पना आहे की ते बेकायदेशीरपणे टेंडर केलं, असे तुकड्या तुकड्याने तीन तीन चार चार लाखाचे बिलं काढणारा भ्रष्टाचार तर होताच, पण त्यानंतर काही मोठ्या वर्क ऑर्डर्स झाल्या. सगळ्या डिटेलमध्ये बोलण्यापेक्षा मी काही तुम्हाला स्पेसिफिक सांगतो की एक वर्क ऑर्डर माझ्याजवळ आता आहे. म्हणजे प्रमोद पवार का जुन्या कामाबद्दल बोलतो असा प्रश्न अनेक लोकांना पडतो की वैयक्तिक टार्गेट करतो की जुन्या कामाबद्दल. ज्या कंपनीबद्दल मी बोलतो साहेब स्पेसिफिक, त्यांच्या वर्क ऑर्डरची तुम्हाला तारखा सांगतो. माझ्याकडे एक सव्वीस चार दोन हजार बावीस ची वर्क ऑर्डर आहे. त्या वर्क ऑर्डरचा नंबर पण मी प्रेक्षकांना सांगतो, व्हेरीफाय करू दे. सव्वीस झिरो पाच नंबरची वर्क ऑर्डर आहे, बरोबर. आणि या वर्क ऑर्डर मध्ये पंचावन्न पाचशे ते एकोणसत्तर असा एक तो एक चेनेज नंबर एक साडेचार पाच किलोमीटरचा. साहेब, या कामाची किंमत होती पंचवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये. अबोने हे काम मिळालं सत्तावीस पॉईंट अठरा करोड, एवढी मोठी अमाऊंट, किती चार किलोमीटर पाच किलोमीटरला. पण प्लस पॉईंट काय होता की याची डीएलपी होती, दोष दायित्व कालावधी, डिफेक्ट लायबिलिटी पिरियड, तो साठ महिन्याचा होता. म्हणजे ती वर्क ऑर्डर जर दोन हजार बावीस ला आलेली आहे, तिच्या कामाचा कालावधी दोन हजार पंचवीस तेवीस पर्यंत आहे, एक वर्षाचं काम. आणि तेवीस नंतर जर पाच वर्ष जर तुम्ही पकडले तर अठ्ठावीस दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, सव्वीस चार दोन हजार अठ्ठावीस पर्यंत या कामाचं दोष दायित्वाची जबाबदारी, डिफेक्ट लायबिलिटीची जबाबदारी ही त्या कंस्ट्रक्शन कंपनीवर साहेब आहे. मला सांगा मग मी काय चुकतो? जर तुम्ही सत्तावीस कोटी रुपये त्या खड्डे भरला घेतले आणि त्या सत्तावीस कोटीच्या बदल्यात तुम्हाला पाच वर्ष त्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती करायची, आणि मग लोक सांगतात का बावीस लाख काम केलं प्रमोद पवार आता बोलतो, पण प्रमोद पवार आता नाही बोलत. प्रमोद पवार जर डीएलपी तुमचा शिल्लक आहे, तुमच्याकडे जबाबदारी म्हणून मी बोलतो. आणि सर मला सांगा, समजा मी तुम्हाला एक चेनेज मेन्शन करून दाखवलं, अशा बऱ्याच वर्क ऑर्डर आहे का, सत्तावीस कोटीची, दहा कोटीची आहे, तीन कोटीची आहे, असे सेहेचाळीस कोटी रुपये साहेब आहेत की ज्याच्या डीएलपी शिल्लक आहेत एकोणतीस पर्यंत, अठ्ठावीस पर्यंत. आता मी सांगतो की या स्पेसिफिक चेनेजमध्ये एखादा अपघात झाला, एक एक एक्स वाय झेड व्यक्तीचा अपघात झाला, मग मी काय करणार की बाबा हा अपघात कोणाच्या चेनेजमध्ये झालाय की ज्याच्याकडे डीएलपी आहे, मग तिथे ती कंपनी आली साहेब, आणि मग ती कंपनीवर आम्ही एफ I R दाखल केली, जी तुम्हाला तुम्ही बातमी त्याची केली होती की आम्ही एफ I R दाखल केली. जर त्या चेनेजमध्ये त्या कंपनीचा डीएलपी नसता तर ते गुन्हेगार नसते.
मग त्या चॅनेजमध्ये त्या कंपनीचा देखभाल दुरुस्ती करून न घेणारे अधिकारी, त्यांना या सत्तावीस कोटी किंवा जे तीस कोटी सेहेचाळीस कोटीची बिलं देणारे अधिकारी, त्यांचे एमबी रेकॉर्ड करणारे अधिकारी, त्या बिलावर सही करणारे कार्यकारी अभियंता, हे सगळे त्यात दोषी आहेत साहेब.
हम्म
त्यामुळे या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
नाही नाही पण तुम्ही सर्वांवर कारवाई व्हावी असं म्हणत नाही. तुम्ही स्पेसिफिक ठेकेदाराला तुम्ही टार्गेट करता असं तुमच्यावर आरोप आहे.
सर सांगतो तुम्हाला, त्याबद्दल तुम्हाला उत्तर देतो. तुम्ही माझे पत्रव्यवहार बघा, त्यामध्ये मी अधिकाऱ्यांचा उल्लेख स्पेसिफिक केलेला आहे. आता मी त्या स्पेसिफिक कंपनीबद्दल का बोलतो ते तुम्हाला सांगतो. जेव्हा मी दोन हजार
नाही, पण ती एकच कंपनी होती की आणखी वेगळ्या वेगळ्या कंपन्या होत्या?
एक्झॅक्टली सांगतो तुम्हाला, पहिल्यांदा वाड्याकडून जर आपण बघितली माहिती केली एकोणीस पासून तर चार पाच ठेकेदारांची नावं आहेत, त्याची नावं मी जाहीरपणे साहेब घेतलेली आहेत, माझ्या तीन चार व्हिडिओमध्ये आहेत माझ्या पत्रावर.
हा हो, बरोबर.
त्यानंतर वाडा भिवंडी रस्त्यावर मेजर काम एका कंपनीने केलं, स्पेसिफिक कंपनीने. आणि त्या कंपनीने साहेब काय केलं, कोट्यावरची कामं केली, पण काम करताना त्यांनी त्याचा एवढा मार्केटिंग केलं की आम्हाला काही क्षणासाठी फील झालं की हे यांच्या खिशातल्या पैशाने काम करतात की काय. तोही त्यांचा पार्ट आहे, प्रसिद्धीचा त्यांचा अधिकार आहे. आपलं म्हणणं आहे की हे रस्त्याचे पैसे आमचे, आमचे म्हणजे कोणाचे, आम्ही टॅक्स पेयर आहोत, आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि हा निधी सरकारने तुम्हाला दिलेला आहे. ते काम केल्यानंतर मेजर वर्क म्हणजे तुमच्या वाड्यापासूनचा वाड्यापासून डाकिवली फाट्यापर्यंत आणि डाकिवली फाट्यापासून विश्वभारती फाटा म्हणजे माझं गाव तिथपर्यंत या कंपनीने साहेब काम केलं आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्या कामावर बिलं काढली झाली. त्या कंपनीवर टार्गेट का करतो, कारण जेव्हा जेव्हा अपघात झाला साहेब त्या चेन्नईमध्ये दुरुस्ती करणारी हीच कंपनी होती. आणि नंतर जेव्हा एफ आय आर झाला तेव्हा याच कंपनीबद्दल विधान परिषदेमध्ये चर्चा झाली. का चर्चा झाली? त्या एफ आय आर मी दाखल केली ती दाखल, कारण त्या अपघातामध्ये साहेब जो मृत्युमुखी पडला तो आकाश जाधव माझा नातेवाईक होता, माझ्या गावातला होता साहेब, मी असा वेग बोलत नाही. आणि मग मी ती एफ आय आर दाखल केल्यानंतर त्याचा आवाज उठला विधान परिषदेमध्ये आणि त्यावेळेस स्पेसिफिक त्या कंपनीचं नाव साहेब मी जेवढे बोलतो ना माझ्यापेक्षा तपशिलात, बरोबर.
नाही नाही विधान परिषदेमध्ये आलं ते सगळ्यांना माहिती आहे, पण नंतर काय झालं?
माझा प्रश्न तोच आहे साहेब, माझ्या उपोषणाचा आत्मा तो आहे. मी बोलतो त्यावर विश्वास ठेवू नका, मी ओरडतो, मी मागणी करतो ते पुसून टाका क्षणासाठी. माननीय बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण जे या जिल्ह्याचं, दोन्ही जिल्ह्याचे म्हणजे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, ठाणे जिल्ह्याचे ते मंत्री होते, ते त्या काळात बांधकाम मंत्री होते आणि त्यांनी जे विधानसभेत बोललोय ते सगळ्यांनी ऐकलंय, त्याची अंमलबजावणी करा साहेब. त्यांनी कुठल्या कंपनीचं नाव घेतलं, त्याच कंपनीचं नाव घेतलं. मी बोलतो त्याहून जास्त डिटेल ते विधान परिषदेत बोलले. विधान प्रमोद पवार बोलू शकतो काही, पण विधान परिषदेच्या सभागृहात तुम्ही खोटी माहिती नाही देऊ शकत, तुम्ही दिलेली माहितीवर पळ नाही काढू शकत. त्यात अश्युरन्स कमिटी असते, आश्वासन समिती असते, तुम्हाला दिलेल्या माहितीची अंमलबजावणी करणंच आहे, तुम्हाला तिथे घोषणा केली ते घोषणेप्रमाणे कारवाई करणंच आहे. माझा हाच प्रश्न आहे साहेब तुमच्या माध्यमातून, ही कारवाई का रोखली जाते?
या कारवाई मागे फायदा कोणाचा आहे आणि ही कारवाई रोखण्यामध्ये ताकद कोणाची आहे याचं उत्तर देतो
तुमचं उपोषण नेमकं वाडा भिवंडीसाठी आहे की ठेकेदारावर कारवाई करण्यासाठी?
सर. मी बोलतो तुम्हाला पाच मागण्या आहेत आणि त्यातली ही एक महत्वाची मागणी, ती मी मागणी का होते तुम्हाला सांगतो मी. अनेक लोकांना प्रश्न पडतो, जर समजा या ठेकेदारावर कारवाई झाली नाही आणि एवढे सगळे बोंबलले, बासष्ट आंदोलन झाली किंवा त्यातली चार पाच आंदोलन यांच्या विरोधात असतील, यांनी स्वतः आंदोलन केले या ठेकेदारांच्या लोकांनी, जर त्यावर कारवाई झाली नाही साहेब तर एक पायंडा पडेल की काय फरक पडतो. प्रमोद पवार साठी शंभर बोंबलू दे, शंभर लोक रस्त्यावर येऊ दे, शंभर संघटना पक्षांचे आंदोलन होते, माझं कोणी काय वागणं करतं, मी अजून जोमाने भ्रष्टाचार करेन. हा ठेकेदार पाच दहा वर्षापूर्वी ना पाच पन्नास लाखाचा भ्रष्टाचार करायचा, त्याचे पेपर माझ्याकडे. हा कालांतराने साहेब कारवाई नाही झाली, पॉलिटिकल प्रोटेक्शन मिळालं, आंदोलन करणारे मॅनेज केले गेले, दबाव आणला गेला, प्रभाव आणला गेला सगळ्या बाबतीत. आज हा ठेकेदार शेकडो कोटींनी घोटाळा करायला लागलाय. मी तुम्हाला लिहून देतो, यावेळेस जर कारवाई झाली नाही तर काही वर्षात तुम्हीच बातमी तुमच्या चॅनलला कराल की हा ठेकेदार काही हजार कोटीचा घोटाळा बाहेर आलेला आहे. आणि तो जर हजार कोटीचा घोटाळा आमच्या लोकांशी संबंधित नसेल, नसावा, होऊ नये ही जर आम्हाला काळजी असेल, अशीच आज सहाशे लोक मारलेत ना, एखादा मोठा घोटाळा करून हे सहा हजार लोक मारतील आणि या लोकांचे जीव मी जाऊ देणार नाही सर. माझा जीव गेला तरी बेहतर, पण याच्यावर कारवाई झाल्याशिवाय मी माघार घेणार नाही. मी माझ्या कुटुंबालाही सांगितलं साहेब की मी सोडून द्या, मी मेलो समजा, माझ्या पाठीशी कोणी उभा राहो नाही राहो, माझा विजय अपयश याची मला काय पडलेलं नाही. या लोकांचे सहाशे लोकांचे मृत्यू करणारे हे हत्यारे आहेत आणि या हत्यारांवर कारवाई झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
प्रेक्षक, प्रमोद पवार म्हणतात की माझं आंदोलन हे निर्णायक असेल आणि ते अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असेल, मंत्र्यांवर कारवाई करणार असेल, ठेकेदारांवरही कारवाई करणार असेल, ती जर कारवाई झाली नाही तर मी मेलो तरी चालेल, मी माघार घेणार नाही.